मी वैष्णवी हागवणे बोलते. होय, बरोबर ऐकताय तुम्ही. मी वैष्णवी हागवणे बोलते. तीच वैष्णवी जिने आपल्या फक्त नऊ महिन्याच्या निरागस चिमुरड्याला त्या नराधमांच्या तावडीत सोडून आत्महत्या केली. जिच्याबद्दल आजकाल सर्वांच्या तोंडून हळहळ व्यक्त होते. तुम्ही माझी कहाणी प्रसारमाध्यमांमधून ऐकली असेल किंवा टी व्हीवर पाहिलीच असेल, पण आज मी सुरुवातीपासून सर्व काही सांगणार आहे. आज मी मनसोक्त बोलणार आहे. मी आणि शशांक एकाच कॉलेजमध्ये शिकायला होतो. तिथेच आमची ओळख झाली आणि ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. त्याचे वडील राजकीय क्षेत्रातील एक मोठी व्यक्ती. घरी गडगंज श्रीमंती होती, पण मी मात्र फक्त शशांकच्या प्रेमात होते. माझ्या वडिलांची मी अतिशय लाडकी. त्यांनी मला कधी कशाची कमी पडू दिली नाही. योग्य वेळ पाहून मी वडिलांना शशांकबद्दल सांगितले, परंतु त्यांनी आमच्या लग्नाला नकार दिला. मी मात्र माझ्या निर्णयावर ठाम असल्याचे लक्षात येताच त्यांनी शशांकसोबत माझे लग्न लावण्यास तयार असल्याचे मला कळवले. अखेर चोवीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी आमचे लग्न झाले, ज्यात शशांकच्या घरच्यांनी अवाजवी मागण्या केल्या होत्या. एक्कावन्न तोळे सोने, दहा किलो चांदी, अनेक चांदीचे दागिने, भांडी, फॉर्च्युनर गाडी आणि एका महागड्या हॉटेलात लग्न. हे सर्व माझ्या वडिलांनी माझ्या प्रेमाखातर दिला. लग्न पार पडलं आणि दुसऱ्या दिवशी सासऱ्यांनी सासऱ्यांनी एका छोट्या कारणावरून भांडणं काढली. ज्यात वडिलांची चूक नसताना कमीपणा घेत त्यांनी माफी मागितली. मला वाटतं वाटलं होतं की हे इथेच संपेल, पण दिवसागणिक हे प्रमाण वाढतच गेलं. माझ्या पहिल्या गौर सणाला सासूबाईंनी माहेरून चांदीचा गौर आणण्याचा आग्रह धरला. आईकडे मातीच्या गौर बसवण्याची पद्धत असताना देखील आईने चांदीच्या गौर मला दिल्या. सासऱ्या सासरच्या लोकांचे स्वभाव मला आता कळत होते. सर्वजण मला त्रास देण्याची एकही संधी सोडत नव्हते. माझी नणंद तर खूप विचित्र वागायची. माझ्या आणि माझ्या सासूबाईंमध्ये भांडणं लावायची. मला शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायची. आता तर शशांकच्या मागण्या देखील वाढू लागल्या होत्या. लाखो रुपये, ब्रँडेड गॉगल, महागडे मोबाईल तर कधी महागडी घड्याळ. माझे आईवडील माझ्यासाठी सगळं काही देत होते. दिवसेंदिवस त्रास वाढतच होता. माझा शशांकसोबत लग्न करण्याचा निर्णय चुकला होता हे मला कळत होते, पण आता वेळ निघून गेली होती. एकतर मी घरच्यांच्या विरोधात जाऊन प्रेमविवाह केला होता आणि त्यात सासरची माणसं अशी वाईट वागत होती. या सगळ्या परिस्थितीमुळे माझी मानसिक स्थिती ढासळत होती. पश्चाताप करण्याशिवाय हातात काही उरले नव्हते. आमच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झाले आणि मी आनंदाची बातमी दिली. परंतु हेही सुख माझ्या नशिबात नव्हतं. माझ्या नणंदेने शशांकचे कान भरले आणि तो माझ्या चारित्र्यावर संशय घेऊ लागला. हे बाळ त्याचं नाही असं तो बोलू लागला. आता मात्र मला धक्काच बसला. याच विचारांमध्ये एके दिवशी विष पिऊन मी आत्महत्येचा प्रयत्न केला, परंतु शशांकच्या लक्षात येताच त्याने मला दवाखान्यात नेलं आणि मी वाचले. दवाखान्यातून मला घरी नेण्याऐवजी माझ्या वडिलांना निरोप दिला गेला की तुमची मुलगी मा तुमच्याकडेच राहू द्या, आम्हाला नांदवायची नाही. आईवडील मला माहेरी घेऊन गेले.
गरोदर मुलगी माहेरी राहणं बरं दिसत नाही. लोक काय म्हणतील? समाजात आपली आबरू जाईल म्हणून वडिलांनी समजावून मला सासरी परत पाठवले. सासरच्या लोकांची माफी मागितली. धूमधडाक्यात डोहाळे जेवण देखील केले. काही दिवसात मी एका गोड मुलाला जन्म दिला. घरातील वातावरण थोडे बदलत होते. सासू लाड करू लागली होती. बाळाच्या निमित्ताने आता सर्वजण छान राहू लागले होते. परंतु नणंदेने पुन्हा सासूचे कान भरले आणि सासू पहिल्यासारखे रंग दाखवू लागली. बाळ सहा महिन्याचे होत आले, पण त्रास काही कमी होत नव्हता. माझ्या बाळाकडे बघून मी सर्व सहन करत होते. आज ना उद्या परिस्थिती बदलेल या आशेवर जगत होते. परंतु नणंद, सासू, नवरा सारेच माझ्याशी भांडत होते. मला मारहाण करत होते. माझ्यावर संशय घेत होते. आमचं बाळ आम्ही सांभाळू, तू निघून जा असं बोलत होते. मी फार कंटाळली होती. एके दिवशी शशांकने वडिलांकडे प्लॉट घेण्यासाठी दोन कोटी रुपयांची मागणी केली. परंतु माझ्याकडे आता पैसे नाहीत असे वडिलांनी सांगितले. यावर शशांकला राग आला आणि त्याने तो मा राग माझ्यावर काढायला सुरुवात केली. मला मारहाण करू लागला. अशाच एका दिवशी मी आत्महत्या केल्याचा फोन वडिलांना गेला. ते धावतच दवाखान्यात आले. मी निस्पीत पडली पड पडलेली पाहून धाय मोकलून रडू लागले. सगळं संपलं होतं. मी मुक्त झाले होते. माझ्या शरीरावर माराचे निशाण होते. डोक्यात जखम होती. डो डोक्याला मार लागला होता. माझ्या वडिलांनी ओळखले की माझा खून झाला आहे. सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी माझा खून केल्याचा आरोप त्यांनी हागवणे कुटुंबावर लावला. हॉस्पिटलच्या अहवालानुसार माझ्या शरीरावर जखमा होता, परंतु माझा मृत्यू गळ्याजवळ झालेल्या जखमेमुळे झाला आहे. वडिलांच्या आरोपामुळे आरोपावरून माझी सासू, नणंद, सासरे यांना अटक करण्यात आली. शारीरिक आणि मानसिक त्रासातून माझी मुक्तता झाली. शरीराने मी मुक्त झाले, पण माझे मन माझ्या बाळाकडे घुटमळत आहे. धन्यवाद.